गेल्या चार तारखेपासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे संघटक मानसिंग पवार हे या ठिकाणी महात्मा गांधीच्या मार्गानुसार आमरण उपोषण करतायत. गेल्या चार तारखेपासून उपोषण चालू आहे. मात्र उदगीर उदगीर अर्बन बँकेतील मॅनेजरला, डीनला आणि संचालक मंडळाला जाग येत नाहीये. महिला ग्राहकाची फसवणूक करणाऱ्या बँकेवर गुन्हे दाखल करायचे मॅनेजर म्हणून मानसिंग पवारची मागणी आहे. ज्या बँकेचा विश्वास लोकांवर आहे, लोकांनी करोडो रुपये त्या बँकेत ठेवतात, बँक एक सेफ्टीचं ठिकाण मानलं जातं आणि त्या सेफ्टीच्या ठिकाणी महिला ग्राहकाची फसवणूक या बँकेने केली आहे. म्हणजे जबाबदार असतील, त्या जबाबदार पाटील असतील, शेट्टी असतील, संचालक मंडळ असतील, अशा सर्व तत्काळ फसवणूक गुन्हा दाखल करावा ही मागणी मानसिंग पवारची आहे. आजपर्यंत कोणतीच कारवाई त्यांनी केली नाही. कोणताच निर्णय बँकेच्या संचालक मंडळाने घेतला नाही किंवा मॅनेजरने घेतला नाही. म्हणून आता जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही तुम्हाला जाहीर करण्यासाठी किती दिवस आमच्या माणसाला उपोषण करावं लागणार, आमच्या माणसाला तुम्ही मरणाची वाट पाहता का? यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने हातामध्ये लाटणे घेऊन आम्ही आज हे लाटणे सत्याग्रह करून त्या प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. आणि या ठिकाणी सर्व हातात लाटणे घेऊन महिला या ठिकाणी आमच्या हातात लाटणे घेऊन सांगत आहेत की तुम्हाला आंदोलनाची दखल घेतली नसेल तर यापेक्षा आता उग्र आंदोलनाने बहुजन विकास अभियानच्या वतीने बँकेसमोर विविध आंदोलन Udgir-दि करणार, उदगीर कार्यक्रम करणार. मात्र बँकेसमोर आता येत्या सतरा तारखेला बहुजन विकास अभियानच्या वतीने अन्यायकारक झालेले ग्राहक महिला यांना सोबत घेऊन आम्ही सामूहिक आत्महत्या देखील करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत. बँकेला आम्ही वेळ दिला, अवधी दिला, तात्काळ तुम्ही निर्णय घ्या, तसं आंदोलनाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. तुमच्या काळ्या कारवाई चौकशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. तुमच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही कदापि गप्प बसणार नाही. सांगू देतो. जय हिंद.